पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या ऊस उचलत असलेल्या क्रेनवरून तोल जाऊन पडल्याने एकजण जागीच ठार झाला. छोटन कुमार ज्ञानदेव सहनी, वय पंचवीस, राहणार थलभितिया, तालुका मझौलिया, जिल्हा चंपाअरण्य, बिहार असे त्याचे नाव आहे. ही घटना आज सकाळी बारा वाजण्याच्या सुमारास घडली. छोटन कुमार सहनी हा दोन ते तीन वर्षापासून भोगावती साखर कारखान्यामध्ये हेल्परचे काम करत होता. आज तो कारखान्यातील ऊस उचलणाऱ्या क्रेनवर मापे घेत असताना त्याचा चाळीस फुटावरून तोल जाऊन खाली पडला. ही घटना तेथील कामगारांना समजताच त्यांनी त्याला उपचारासाठी कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल केले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. त्याच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.